पती विशालच्या व्यस्ततेमुळे सुषमाच्या आयुष्यात आलेला एकटेपणा राहुलने अशा प्रकारे भरून काढला की ती त्याच्या प्रेमात पडली. मग एके दिवशी त्याने राहुलला फोनवर बोलताना ऐकले आणि. आज रविवार आहे. दिवसभर पाऊस पडत आहे. काही वेळापूर्वीच पाऊस थांबला होता, पण जोरदार वाऱ्याचा आवाज अजूनही ऐकू येत होता. ओल्या रस्त्यावर प्रकाश क्षीण वाटत होता. सुषमा बंद खिडकीसमोर हरवलेली उभी राहिली आणि काचेतून बाहेर बघत राहुलचा विचार करत होती. या हवामानात तो कुठे आहे माहीत नाही. खूप शांत, मनमोहक वातावरण होतं. ऋतूत एक ताजेपणा तर होताच, पण ऋतूचे सगळे सौंदर्य, आजूबाजूचे सगळे रंग हृदयाच्या ऋतूशी बांधले गेलेले असतात आणि त्यावेळी सुषमाच्या मनाचा ऋतू चांगला नव्हता. कधी विशाल टीव्हीवर गाणी ऐकत होता तर कधी बातम्या. तो रिलॅक्स मूडमध्ये होता. सुट्टी होती. मला खात्री होती. त्याने हाक मारली, "सुषमा, उभी असताना काय विचार करत आहेस? "काही नाही, फक्त बाहेर बघतेय. बरं वाटतंय. कीर्ती आणि समृद्धी किती दिवस येणार? बस, ते येणार आहेत. मी त्यांच्यासाठी काहीतरी बनवते." सुषमा म्हणाली आणि स्वयंपाकघरात गेली. सुषमा मुद्दाम स्वयंपाकघरात आल्या होत्या. राक्षसाचा सामना करण्यासाठी की यावेळी त्याच्यात हिंमत नव्हती. त्याच्या डोळ्यांत यावेळी फक्त राहुलची वाट पाहण्याची अस्वस्थता होती. सुषमा आणि विशालच्या लग्नाला 20 वर्षे झाली होती. यश आणि समृद्धी ही तरुण मुलं त्यांच्या अभ्यासात आणि मित्रमैत्रिणींमध्ये व्यस्त असताना सुषमाला तिच्या आयुष्यात पोकळी जाणवू लागली. विशालशी ती तिच्या एकटेपणाची चर्चा करायची. "विशाल, तू पण खूप बिझी राहायला लागला आहेस. मुलंही बिझी आहेत. आजकाल मन कुठेच लागत नाही. शरीर घराबाहेरची सगळी कर्तव्यं पार पाडत राहतं, पण एक विचित्र वाटतं. ओसाड मन भरत जातं. मी काय करू? विशाल स्पष्ट करतो, "मला तुमचा मुद्दा समजला. पण पदासोबतच जबाबदाऱ्याही वाढत आहेत. कोणत्याही छंदातही तुम्ही तुमचे मन लावा. मला खूप एकटे वाटत आहे. कुणीतरी माझं ऐकावं, माझ्यासोबत थोडा वेळ घालवावा असं वाटतं. तुम्ही तिघेही तुमच्यातच विश्वात हरवून बसता." सुषमा, यात एकटेपणाचा काय अर्थ आहे? ते तुमच्या हातात आहे. तुम्हाला पाहिजे तिथे तुमचे विचार न्या. एकटेपणा बघितला तर तो तिथे नाही. आजकाल फरक एवढाच आहे की काही म्हातारे झाल्यावर एकटे पडतात तर काही थोड्या लवकर. हे सत्य मनापासून स्वीकारले तर काही अडचण येणार नाही. आणि हो, तुम्हाला वाचनाची आणि लेखनाची खूप आवड होती. कॉलेजमध्येही तू लिहायचीस. आता वेळ मिळाला तर काहीतरी लिहायला सुरुवात करा. पण सुषमाला तिच्या एकाकीपणातून इतक्या सहजतेने मुक्त होणे अवघड वाटले.
दरम्यान विशालने आपल्या प्रिय मित्राचा धाकटा भाऊ राहुल, जो रुरकीहून MBA करण्यासाठी दिल्लीला आला होता, त्याला घरी येण्यास सांगितले आणि राहुलला भेटल्यानंतर सुषमा फुलली. वसतिगृहात राहण्याची व्यवस्था होऊ शकली नाही तेव्हा विजय विशालला फोनवर म्हणाला, मित्रा, त्याला जवळच कुठेतरी एक खोली घे. घरातल्या सगळ्यांची काळजी कमी होईल. विशालच्या सुंदर घरात पहिल्या मजल्यावर दोन खोल्या होत्या. एक खोली यश आणि समृद्धीची स्टडीरूम होती. दुसरी एक प्रकारची गेस्टरूम होती. सर्वजण खाली राहत होते. काहीच समजत नसताना विशालने सुषमाशी चर्चा केली. राहुलला वरची खोली का देत नाही? तो एकटा आहे. तो दिवसभर कॉलेजमध्येच राहणार आहे. सुषमाला काही आक्षेप नव्हता. तेव्हा विशालने विजयला त्याची कल्पना सांगितली आणि म्हणाला, घरची गोष्ट आहे. तो इथेच जेवण करेल. तो इथे आरामात राहील. विजयने कृतज्ञता व्यक्त केली आणि म्हणाला, ठीक आहे, त्याला पेईंग गेस्ट म्हणून ठेवा. विशाल हसला, काय बोलतोयस? तुझ्या भावासारखा, माझ्या भावासारखा. राहुल त्याची बॅग घेऊन आला. त्याच्या प्रसन्न स्वभावामुळे तो पटकन सर्वांमध्ये मिसळून गेला. तो आपल्या बोलण्याने सुषमाला इतकं हसवायचा की सुषमा पुन्हा जिवंत झाली. नियमित व्यायाम आणि संतुलित आहार यामुळे सुषमा संतुलित शरीराच्या मालक होत्या. राहुल तिला म्हणायचा, कोण म्हणेल की तू कीर्ती आणि समृद्धीची आई आहेस? ती मोठ्या बहिणीसारखी दिसते. राहुल सुषमाच्या बनवलेल्या जेवणाची, तिच्या स्वभावाची, तिच्या सौंदर्याची प्रशंसा करायचा आणि वयाच्या 40व्या वर्षी एका तरुणाकडून तिची स्तुती ऐकून सुषमाला नवा उत्साह भरून आला. अनेक दिवसांपासून विशाल त्याच्या पदाच्या वाढत्या जबाबदाऱ्यांमध्ये व्यस्त होता. आता फक्त नाश्त्याच्या वेळेस प्रचंड जांभई येत असताना विशाल पटकन पेपर बघायचा आणि बॅग उचलून निघून जायचा. तो रात्री यायचा तेव्हा कधी बातम्यांमध्ये, कधी लॅपटॉपवर तर कधी फोनवर व्यस्त असायचा. सुषमा त्याच्या पुढे मागे फिरत राहिली. विशालने थोडा आराम करून तिचे बोलणे ऐकून घेतले. तिला तिच्या मनातील अनेक गोष्टी त्याच्याशी शेअर करायच्या होत्या. पण सुषमाला वाटले की विशालच्या जबाबदारीची प्रक्रिया थांबण्याचे नाव घेत नाही. एखाद्या हुशार अधिकाऱ्याच्या मुखवट्यामागे त्याची प्रेयसी कुठेतरी लपून बसली आहे असे त्याला वाटले. मुलांचा स्वतःचा दिनक्रम होता. घरी असला तरी तो मोबाईल किंवा टीव्ही किंवा अभ्यासात गुंतलेला असायचा. तिला मुलांशी बोलायचं असलं तरी अनेकदा दोन्ही मुलांचं लक्ष त्यांच्या फोनकडे असायचं. सुषमा एखाद्या उपेक्षित व्यक्तीसारखी उठून आपली कामं करू लागली आणि आता एकटीच ती राहुलचा विचार करू लागली. पण कोणाला विनाकारण कोणत्याही इशाऱ्याशिवाय माणसाच्या आत जागा मिळते हे त्या घटनेनंतरच जाणवते.
सुषमाच्या बाबतीतही तेच झालं. राहुल आल्यावर विशाल आणि मुलांची वाढती व्यस्तता मनाचा एक रिकामा कोपरा भरल्यासारखं वाटू लागलं. विशाल दौऱ्यावर असता तर राहुल कॉलेजमधून परत येताच म्हणाला असता, भाऊ गेला. तुम्हाला कंटाळा येत असेल, तुम्हाला हवे असल्यास तुम्ही बाहेर फिरायला जाऊ शकता. आपल्याबरोबर कीर्ती आणि समृद्धी ह्या. सुषमा म्हणायची, तो कोचिंग क्लासमध्ये आहे. पासून येईल चला, आम्ही दोघे जाऊ. मी गाडी बाहेर काढतो. दोघेही जातात, फिरतात आणि जेवल्यावरच येतात. सुषमा राहुलला पर्स कुठेही काढू देत नाही. राहुल तिच्या आयुष्यात ताज्या हवेचा श्वास म्हणून आला होता. दोघांच्या मैत्रीची व्याप्ती वाढत गेली. एकाकीपणाच्या अथांग डोहातून बाहेर पडून ती नव्या मैत्रीच्या भावनेच्या सागरात डुंबू लागली. वय विसरून ती किशोरवयीन मुलाप्रमाणे दुप्पट उत्साहाने सर्व काही करू लागली. त्याला राहुलचे प्रत्येक बोलणे, प्रत्येक हावभाव आवडायचा. बरेच दिवस एकटेपणाच्या भावनेने मला माझ्या आतला रिकामा कोपरा खोलवर जाणवत होता. आता ती जागा राहुलने भरली होती. तिने कोणतेही काम केले तरी राहुलचे लक्ष जात असे. तो वाट पाहत बसला असता. ती लाखो हृदयांना समजवायची की आत्ता दुसऱ्याचा विचार करणं हा गुन्हा आहे. पण हृदयाला काय कळत नाही. त्याला फक्त स्वतःची भाषा कळते, स्वतःची बोली कळते. त्यात जे काही गढळून जाते ते थोड्या कष्टाने बाहेर येते. आता इच्छा नसतानाही विशालसोबतच्या जिव्हाळ्याच्या क्षणांमध्येही ती राहुलच्या किलबिलाट आवाजाने वेढलेली असायची. मन दोन दिशेने फुल स्पीडने खेचल्यास ते तुटायचे. मनात उलथापालथ सुरू झाली. इथे बसून तिला कोणता आजार झालाय याचा विचार करायचा. ही किशोरवयीन अस्वस्थता प्रत्येक आवाजाने हैराण होणारी. कधीकधी आरशासमोर उभी राहून ती स्वतःच्याच मूडवर हसायची. अचानक एके दिवशी राहुल चेहरा लटकत कॉलेजमधून आला. सुषमा खातात असे विचारले असता त्याने नकार दिला. तो ड्रॉइंग रूममध्ये शांत बसला होता. सुषमाने पुनःपुन्हा विचारले तेव्हा त्याने सांगितले, आज माझा कॉलेजमध्ये मोबाईल हरवला. इथे येताना विजयभैय्याने एवढा महागडा मोबाईल घेतला होता. भाऊ आता खूप रागावणार. सुषमा शांतपणे ऐकत राहिली. ती काहीच बोलली नाही. मात्र दुसऱ्याच दिवशी त्याच्या ठेवीतून 15,000 काढून जबरदस्तीने राहुलच्या हातावर टेकवले. राहुल नकार देऊ लागला पण सुषमाच्या सांगण्यावरून पैसे ठेवले. अजून काही महिने गेले. मोकळा वेळ मिळताच सुद्धा राहुलच्या तब्येतीची विचारपूस करायचा. पण त्याच्याकडे वेळ नसला तरी घरची संपूर्ण जबाबदारी सुषमाकडे सोपवून तो आपल्या कामात गुंतून जायचा. सुषमाचे मन राहुलच्या मैत्रीच्या रंगात पूर्णपणे मग्न झाले होते. पूर्वी त्याला विशालमध्ये मित्र दिसायचा. आता त्याला विशालमध्ये मित्राची झलकही दिसत नाही.
त्याची चूक होती का? आता तिच्या कोमल भावनांना स्पर्श करूनही विशालला हलता येत नव्हते. त्याला राहुलमध्ये एक मित्र दिसतो. तो तिच्या बोलण्यात रस घेतो. तिचे छंद लक्षात घेतो. तिच्या आवडीनिवडीवर चर्चा करतो. तो फक्त मित्राच्या शोधात होता. त्याला राहुलच्या रूपाने मिळाले आहे. त्याला दुसरे काही नको आहे. एक दिवस विशाल टूरवर होता. यश आणि समृद्धी वाढदिवसाच्या पार्टीला गेले होते. अंधार पडत होता. एक पुरुष नाव सुद्धा अजून आले नव्हते. सुषमा लॉन्समध्ये फिरत आहे. राहुल आला. खाली डोके टेकवून वरच्या खोलीत गेला. सुषमाला पाहूनही तो थांबला नाही. त्यामुळे सुषमाला त्याची काळजी वाटू लागली. ती त्याच्या मागोमाग वरती गेली. राहुल आल्यापासून ती कधीच त्याच्या खोलीत जात नसे. सकाळी साफसफाई करून मोलकरीण यायची. त्याने जाऊन पाहिले तर राहुल डोळ्यावर हात ठेवून पडलेला होता. सुषमाने विचारले, काय झाले, बरे वाटत आहे का? राहुल उठून बसला. मग हळू आवाजात म्हणाले, मी ठीक आहे. मग रॉनी सुरत का बनलाय? भावाने बाईकसाठी पैसे पाठवले होते. माझा मित्र उमेशच्या बहिणीचे लग्न आहे म्हणून त्याला गरज पडल्यास मी तिला सर्व पैसे दिले. आता भाऊ बाईकबद्दल विचारलं तर काय बोलू? मला काही समजत नाहीये. आठवतोय का तोच उमेश? तो एकदा इथे आला होता आणि मी त्याला तुमची ओळख करून दिली होती. हो, मला आठवलं. सुषमाला तो मुलगा आठवला जो तिला पहिल्या नजरेत आवडला नाही. ती म्हणाली, आता काय करणार? मी काय करू शकतो? भाऊला वाटेल की मी इथे फिरतोय. तो म्हणेल सगळं सोडून परत ये, इथेच अभ्यास कर. राहुलच्या जाण्याच्या विचाराने सुषमा हादरली. मग तोच एकटेपणा असेल, तोच कंटाळा येईल म्हणून ती म्हणाली, मी तुला पैसे देते. अरे नाही, ही काही छोटी रक्कम नाही. काही हरकत नाही. मी मुलांची कोचिंग फी माझ्याकडे ठेवली आहे. मी तुला देईन. पण हे पैसे मी तुला लवकरच परत करीन. हो, ठीक आहे. उद्या माझ्याकडून पैसे घे. आता खाली येऊन जेव. सुषमा खाली आली. तुझा वॉर्डरोब उघडला. त्याच्यासमोर पैसे ठेवले होते. वाटलं आता राहुलला देईन. यावेळी त्याची अधिक गरज आहे. गरीब माणूस खूप दुःखी होत आहे. मी आत्ता जाऊन तुला पकडतो. आनंदी असेल. ती पैसे घेऊन परत वरच्या मजल्यावर गेली. तिची पावले राहुलच्या खोलीच्या दाराबाहेर थांबली. फोनवर कोणाशीतरी हळूच बोलत होता. इच्छा नसतानाही सुषमाने त्याच्या आवाजाकडे कान लावले. तो म्हणत होता, मित्रा उमेश, मोबाईल आणि बाईकची व्यवस्था केली आहे. आता काय विचारायचं याचा विचार करतोय. श्रीमंत स्त्रियांशी मैत्री करण्याचा हाच फायदा आहे. त्यांना त्यांचा कंटाळा दूर करण्यासाठी कोणीतरी हवे आहे आणि माझ्यासारख्या मुलांना त्यांचे छंद पूर्ण करण्यासाठी कोणीतरी हवे आहे.
मला असेही वाटते की मी थोडा संयम दाखवला तर ती माझ्यासोबत झोपेल. ती कशीही मूर्ख आहे. सर्व काही असताना ती भटकते. मला काय? त्यांच्या मूर्खपणाचा मलाच फायदा होतो. सुषमा जड पावलांनी खाली आली आणि कापलेल्या झाडासारखी बेडवर पडली. माणसाला न्याय देताना कधीकधी डोळे पराभूत होतात असे वाटले. जणू एखाद्या जाणकार ज्वेलरने काचेला हिरा समजला. तीव्र वेदनांनी तिला स्वतःचीच लाज वाटू लागली. इतके दिवस ती राहुलसारख्या हुशार माणसासाठी अस्वस्थ असायची. राहुल बरोबर होता. ती मूर्खपणा करत होती. एकटेपणाच्या भावनेने ज्या वाटेवरून त्याची पावले पुढे सरकत होती, त्या वाटेवर कधी विशाल आणि मुलांना त्यांच्या मनाची कल्पना मिळाली तर त्यांच्या नजरेत त्यांच्याबद्दलचा आदर काय असेल? तेवढ्यात विशालचा आवाज कानात घुमला. एकटेपणाने आणि नशिबाला शाप देऊन नेहमी दुःखी राहण्यापेक्षा गोष्टी जशा आहेत तशा स्वीकारणे चांगले. असे केले तर मोकळा श्वास घेता येईल. ही बाब त्यांच्या लक्षात येताच सुषमा यांना थोडी शांतता मिळाली. त्यांनी निसर्गाचे आभार मानले. वयाच्या या टप्प्यावर त्यांना परिस्थिती हाताळता आली नाही. ती उद्याच राहुलला इथून निघायला सांगेल आणि इतरांच्या भावनांशी खेळणाऱ्या मुलांवर नवऱ्याची कमाई उधळण्याइतकी ती मूर्ख नाही हेही सांगेल. ती तिच्या आयुष्याच्या पुस्तकातील हा दुःखद अध्याय कायमचा बंद करत आहे, जेणेकरून तिला नवीन आयुष्य सुरू करता येईल. ती किमान काहीतरी अर्थपूर्ण करून जीवन सुरू करण्याचा प्रयत्न करू शकते. आता ती भरकटणार नाही. तिच्या डोळ्यांतून राग, द्वेष, अपमान आणि पश्चात्तापाचे मिश्र अश्रू वाहत होते. पण आता सुषमाच्या मनात दुविधा नव्हती. आता ती स्वतःचे सजवलेले क्षण जगणार. स्वतःच्या नव्या ओळखीने. अचानक तिच्या मनातील सर्व गाठी मिटल्या. वेड्या मनाचा हा पर्याय होता. त्याने फोन उचलला. राहुलच्या भावाला दिलेल्या पैशांची माहिती देण्यासाठी आणि परत मागण्यासाठी फोन केला.